आमच्या नॅचरोपॅथीमध्ये लिंबाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे आम्ही सकाळी उठल्यावर उपाशीपोटी लेमन शॉट घेतो आणि हे मी माझ्या रील्समध्ये खूपदा सांगितलेलं आहे. तर खूप जणांना त्याबद्दल खूप सारे प्रश्न पडलेले आहेत, तर त्यासाठी ही खास व्हिडिओ. तर लेमन शॉट म्हणजे काय, तर सकाळी उठल्यावर उपाशीपोटी एक अख्खा लिंबू पिळून, अख्खा किंवा तुम्ही अर्ध्या लिंबाने पण सुरुवात करू शकता, अर्धा लिंबू पिळून डायरेक्ट आपल्या घशात ओतायचा आहे. तो घेत असताना आपल्या दाताला काही लागलं नाही पाहिजे. तर या लेमन शॉटच्या आधी तुम्हाला काहीही घ्यायचं नाहीये. सकाळी उठल्यावर आपण एक गरम पाणी पिऊ शकतो आणि त्यानंतर पंधरा मिनिटं ते एक तासाचा गॅप आपल्याला ठेवायचा आणि त्यानंतर आपण लेमन शॉट घेऊ शकतो. पण त्याच्या आधी दुसरं काहीही आपल्याला खायचं नाहीये, कारण लेमन हा म्हणजे लिंबू हा ॲसिडिक आहे, पण तो आपल्या पोटात गेल्यावर अल्कलाईन वर्क करतो. पण तो कधी, तर जर तो उपाशीपोटी घेतलेला असेल तर. त्यामुळे लिंबू जो आहे तो ॲसिडिटीसाठी रामबाण उपाय आहे. आज आपण लेमन शॉट म्हणजे नक्की कसा बनवायचा, कसा घ्यायचा हे तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर देणार. तर मी सकाळी उठलेले आहे आणि मी जस्ट गरम पाणी प्यायले, पंधरा मिनिटाचा ब्रेक ठेवलाय आणि आता मी लेमन शॉट घेणार आहे. ओके, तुम्ही अर्ध्या लिंबाने पण सुरुवात करू शकता. आमच्याकडे हा असा छोटासा शॉट आहे, तर त्यात आपण लिंबू पिळतोय. तर हा आपला लेमन शॉट आहे. हा घ्यायच्या आधी एक सकाळी उपाशीपोटी घ्यायचा आणि त्यानंतर तुम्हाला एक पंचेचाळीस मिनिटाचा ब्रेक ठेवायचा आहे. तर ह्या डा-, आपल्या दाताला लागला नाही पाहिजे, तर मोठा आ करायचा आणि डायरेक्ट आपल्या घशात ओतायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही एक दोन चमचे पाणी यात ॲड करू शकता, पण मीठ किंवा मध किंवा साखर हे काहीही त्यात ॲड करायचं नाही. ॲज it is concentrated फॉर्मॅटमध्ये घ्यायचं आहे. पण जे आपण चिकनच्या वरती लिंबू पिळतो, कांद्या पोह्याच्या वरती लिंबू पिळतो किंवा पावभाजीच्या वरती लिंबू पिळून खातो, तर ते चुकीचं आहे. ॲज पर नॅचरोपॅथी तो आपल्याला कार्बोहायड्रेट सोबत मिक्स करायचा नाहीये. पण हाच लिंबू जर आपण उपाशी पोटी प्यायलो किंवा जे आयर्न रिच पदार्थ आहेत जसं की पालक सूप आहे त्याच्यावरती आपण जर लिंबू पिळून घेतला तर ते आयर्न जे आहे ते आपल्याला ॲब्झॉर्ब करायला, आयर्न मेटाबॉलिझम उत्तम व्हायला मदत होते. त्याचबरोबर जर सकाळी मी सांगते त्याप्रमाणे आपण लेमन शॉट घेतला तर त्यामुळे आपली इम्युनिटी जी आहे ती बूस्ट होते. माझ्या स्टुडंटचा म्हणजे एक सई मॅडम म्हणून आमच्याकडे होत्या, तर त्यांचा असा एक्सपिरियन्स आहे की त्या लेमन शॉट रेग्युलरली घ्यायचा, त्यांच्या घरात सगळ्यांना करोना झाला, सगळेजण होम क्वारंटाईन होते, त्यांच्यासोबत त्या राहिल्या, पण त्यांना एकटीला लेमन शॉट सतत घेत असल्यामुळे अजिबात करोना झाला नाही किंवा करोनाचा एक सिम्पटम सुद्धा दिसला नाही. तर अशा प्रकारे लेमन शॉटमुळे खूप छान इम्युनिटी बूस्ट व्हायला आपली मदत होते. त्याचबरोबर माझ्या सासूबाईंना गुडघेदुखीचा त्रास होता, म्हणजे आपल्या बॉडीमधलं जे ॲसिड आहे किंवा जे हेल्दी ॲसिड जे आहे ते कमी झालं किंवा ते वंगण कमी झालं आपल्या गुडघ्यातलं की सुद्धा आपल्याला असा गुडघेदुखीचा, वातचा त्रास होऊ शकतो. पण माझ्या सासूबाई गेले ऑलमोस्ट माझं लग्न झाल्यापासून म्हणजे साडेचार वर्ष कंटिन्यू लेमन शॉट घेत आहेत आणि त्यांची गुडघेदुखी सुद्धा बऱ्यापैकी कमी झालेली आहे. तर हे दोन लाईव्ह एक्झाम्पल आहेत की त्याचे बेनिफिट्स आम्हाला लेमन शॉटमध्ये दिसत आहेत. त्यासोबत आमचे असंख्य स्टुडंट्स हे लेमन शॉट फॉलो करतात आणि त्यांना त्यांच्या त्यांच्या लेवलला खूप छान फरक जाणवतात. म्हणजे ज्यांना ट्रिमेंडस ॲसिडिटी होती त्यांची ॲसिडिटी सुद्धा कमी झालेली आहे. माझ्या बाबतीत म्हणाल तर माझी ॲलर्जिक सर्दी म्हणजे मला सतत शिंका यायच्या की एसीच्या रूममधून बाहेरच्या रूममध्ये गेले की सतत शिंका यायच्या, थोडा कुठला एक स्ट्रॉंग उदबत्तीचा वास आला की शिंका यायच्या, कोणी फोडणी दिली की शिंका यायच्या. तर अशा प्रकारे मला एक ॲलर्जेटिक सर्दी होती. तर जेव्हापासून मी कन्सिस्टन्टली लेमन शॉट घेते, जलनेती क्रिया करते, अशा प्रकारे माझी सुद्धा ॲलर्जिक सर्दी लेमन शॉटमुळे कमी झालेली आहे आणि ऑलमोस्ट बंद झालेली आहे. पण खूप जण विचारतात की बाबा सर्दी असेल तर लेमन शॉट घेऊ शकतो का, किंवा मला सर्दी झाली आहे आणि मग लेमन शॉटनी जाईल का? तर असं करायचं नाही. जर तुम्हाला ॲक्टिव्ह सर्दी असेल, आता पावसाळ्याच्या वातावरणात किंवा थंडीच्या वातावरणात आपल्याला एक्सेस एक्सेस जो कफ असतो तो बाहेर पडत असतो, तर जे की सायट्रिक ॲसिड पदार्थ आहेत जसे की लिंबू आहे, संत्री आहे, मोसंबी आहे, डाळिंब आहे, हे आपला कफ बाहेर काढायला, ॲग्रिवेट करायला मदत करतात. जेव्हा सर्दी असेल तर ते अजून वाढू नये ह्यासाठी जेव्हा तुम्हाला सर्दी आहे, नो रनिंग नोज आहे, खूप कफ येतोय बाहेर, तर त्या काळात फक्त तुम्हाला लेमन शॉट अवॉइड करायचं आहे आणि परत तुमची सर्दी गेली की तुम्ही परत लेमन शॉट सुरू करू शकता. त्याचबरोबर काही जण म्हणतात की मला ॲसिडिटीचा त्रास आहे, लेमन शॉट घेतल्यावर खूप ॲसिडिटी असं मळमळल्यासारखं वाटतं. तर मैत्रिणींनो, मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की तो तुमच्यासाठी ते लेमन शॉट मस्ट आहे. म्हणजे बाकीच्यांना मी सांगते की हे सगळे त्रास होऊ नये म्हणून तुम्ही घ्या, पण तुम्ही लेमन शॉट घेतलाच पाहिजे, कारण बॉडीमध्ये ॲसिड आहे ऑलरेडी, तर ते आपल्याला अजून डंप नाही करायचं, ते बाहेर पडणं गरजेचं आहे, जेणेकरून ॲज पर नॅचरोपॅथी आपण लाईफ लॉंग हेल्दी राहू शकतो. लाय नॅचरोपॅथीप्रमाणे जर बॉडीमध्ये विषसंचय आहे, टॉक्झिन्स आहे, तर त्यामुळे आपल्याला कुठलाही आजार होऊ शकतो, तर तो होऊ नये ह्यासाठी वमन ही शुद्धिक्रिया नॅचरोपॅथीमध्ये सांगितलेली आहे. तर आपण आधी वमन केलं पाहिजे आणि त्यानंतर आपण लेमन शॉट घेतलं पाहिजे. वमन म्हणजे काय ह्याची डिटेल व्हिडिओ आम्ही लवकरच तुमच्यासाठी बनवू. फक्त चॅ कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा की आम्हाला वमन शिकून घ्यायचं. ओके, सो तुम्हाला वमन आधी करायचं आणि त्यानंतर तुम्ही अर्धा तासाने लेमन शॉट घेऊ शकता. काही जणांचा प्रश्न असतो की अरे लेमनची ॲलर्जी असेल तर काय करायचं? तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला लिंबू सूट होत नसेल तर त्या वर्गातलं म्हणजे सायट्रिक ॲसिड ज्यातून मिळतं ते पदार्थ, जसं की तुम्ही आवळा खाऊ शकता सकाळी उठल्यावर, नंतर संत्र्याचा ज्यूस हे तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता, जेणेकरून तुम्हाला एक लेमनचे बऱ्यापैकी बेनिफिट्स त्यातून पण मिळतील, कारण त्यातून सुद्धा आपल्याला सायट्रिक ॲसिड मिळत आहे.
त्यासोबतच काही जणांनी विचारलं की लेमन शॉट जो आहे तर त्यात गरम पाणी टाकायचं की गार पाणी टाकायचं, पण ॲक्च्युअलमध्ये आपल्याला या शॉटमध्ये काहीही टाकायचं नाहीये, त्याला डायल्यूट करायचं नाहीये, ॲज it is फॉर्मॅटमध्ये तो प्यायचा आहे. ॲज पर नॅचरोपॅथी काहीही ॲड करायचं नाहीये. तर हे लेमन शॉट किती दिवस फॉलो करायचं, तर आम्ही हे लाईफ लॉंग फॉलो करणार आहोत. गेले चार वर्ष आम्ही कन्सिस्टन्टली हे फॉलो करतोय आणि आम्हाला आमच्या लाईफमध्ये खूप छान रिझल्ट्स मिळत आहेत. तर हे असं काही औषध नाहीये, हे एक प्रिकॉशन मेजर आहे की आपल्याला इन फ्युचर काही त्रास होऊ नये किंवा ऑलरेडी बॉडीमध्ये काही विषसंचय असेल, टॉक्झिन्स असेल तर ते बंद व्हावं, ते कमी व्हावं, ह्यासाठी हा लेमन शॉट आहे. तर त्यामुळे तुम्ही एक ॲज अ सोल्युशन म्हणून पण घेऊ शकता की जोपर्यंत तुमची ॲसिडिटी बरी होत नाही, सर्दी बरी होत नाही तोपर्यंत तुम्ही घेऊ शकता. अदरवाईज लाईफ लॉंग आपली हेल्थ छान राहावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर लेमन शॉट तुमच्या डेली रुटीनचा भाग बनवा. लाईफ लॉंग तुमचं आरोग्य छान राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर लेमन शॉट तुमच्या डेली रुटीनचा नक्की पार्ट बनवा. Subscribe my channel Yoga With Sayali आणि तुम्हाला अजून काय काय डाऊट्स येत आहेत ह्या लेमन शॉटबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, म्हणजे आपण ह्याचा पार्ट टू बनवूया.